नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लातूर शहर महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीने महानगरपालिका परिसरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर पण आयोजित केले होते. यावेळी अतिरिक्त आयुक्त जाधव, उपायुक्त पंजाबराव खानसोळे उपस्थित होते. महाप्रसादाचा स्वाद मोठ्या प्रमाणात भक्तांनी घेतल्याचे दिसून येत होते. मध्येच ईदची सुट्टी आल्या कारणाने कर्मचाऱ्यांना प्रसादाचा स्वाद घेता येणार नाही असे समजून गणेश विसर्जनाच्या दोन दिवसापूर्वीच महाप्रसादाचे आयोजन केल्यामुळे चर्चेला विषय दिसून आला. किती झाले आतापर्यंत डोनेट? कोणत्या मार्फत आलात तुम्ही?
Mauli blood bank. Mauli blood bank.
ब्लडचे माऊली. सकाळपासून किती झाले? नऊ.
लातूर शहर महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीने आज अ, महानगरपालिका कॅम्पसमध्ये रक्तदान शिबिराचं व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे कर्मचारी गणेश मंडळामार्फत. आणि रक्तदान शिबिरास आमच्या महापालिका कर्मचाऱ्यांचा अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळत आहे आणि या ठिकाणी सर्वांसाठी महाप्रसादासुद्धा नियोजन करण्यात आले आहे. तरी याद्वारे मी समस्त लातूरकरांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो.